akashvanimumbai. Ankita Apte राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि मंगोलियामध्ये द्विपक्षीय चर्चा. मंगोलियाच्या नागरिकांना मोफत ई व्हिसा देण्याचा भारताचा निर्णय. राजस्थानमध्ये बसला लागलेल्या आगीत दहा जणांचा मृत्यू, चौदा जखमी. भारतातून अमेरिकेला जाणारी टपाल सेवा उद्यापासून पुन्हा सुरू होणार. आणि वेस्ट इंडिज विरुद्धची कसोटी मालिका भारतानं जिंकली. कुलदीप यादव सामनावीर तर रवींद्र जडेजा मालिकावीर. भारत आणि मंगोलिया हे दोन्ही देश समान सांस्कृतिक परंपरा, लोकशाही मूल्य आणि विकासासाठी वचनबद्ध असून दोन्ही देशांचे संबंध विश्वास आणि मैत्रीच्या पायावर उभे असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. मंगोलियाचे अध्यक्ष खुरेलसुख उखना यांच्यासोबत नवी दिल्लीत झालेल्या द्विपक्षीय चर्चेनंतर संयुक्त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. गेल्या दशकभरात भारत आणि मंगोलिया यांच्यातली भागीदारी अधिकाधिक दृढ होत आहे. ग्लोबल साऊथचा आवाज बुलंद करण्यासाठी दोन्ही देश काम करत आहेत, असं प्रधानमंत्री म्हणाले. भारतानं मंगोलियाच्या विकासात केलेल्या सहयोगाबद्दलही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. भारताच्या तेल शुद्धीकरण प्रकल्पामुळे मंगोलियाच्या ऊर्जा सुरक्षेत वाढ होईल, तसंच मंगोलियन नागरिकांसाठी निःशुल्क ई व्हिसा देण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची माहितीही त्यांनी दिली.
भारत ने मंगोलिया को हमेशा एक पड़ोसी के रूप में देखा है और इसी नाते हम पीपल टू पीपल टाइज को बढ़ावा देते रहेंगे. हमने निर्णय लिया है कि मंगोलिया के नागरिकों को निःशुल्क ई वीजा दिया जाएगा. साथ ही भारत हर साल मंगोलिया से युवा कल्चरल एम्बेसडर्स की भारत यात्रा भी स्पॉन्सर करेगा.
त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मंगोलियाचे अध्यक्ष खुरेलसुख उखना यांच्यात द्विपक्षीय चर्चा झाली. या बैठकीत द्विपक्षीय संबंधांचा सविस्तर आढावा घेण्यात आला, तसंच काही सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. भारत भेटीवर आलेले राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाही भेटणार आहेत. आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणम इथं ए I hub स्थापन करण्यासाठी पुढची पाच वर्ष पंधरा अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याची घोषणा गुगलने आज केली. नवी दिल्लीत सुरू असलेल्या भारत ए आय शक्ती या कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली. एक गिगावॅट स्केल डेटा सेंटर पायाभूत सुविधा असलेल्या या हबमुळे विशाखापट्टणम जागतिक नवोन्मेषाचं केंद्र म्हणून उदयाला येईल. देशाचं डिजिटल भविष्य आणि शाश्वत विकासासाठी गुगल वचनबद्ध आहे, हे या गुंतवणुकीतून दिसतं, असं गुगल क्लाउडचे सीईओ थॉमस कुरियन म्हणाले. ए आय हबमुळे डिजिटल अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, नागरिकांना आधुनिक साधनं मिळतील, तसंच जागतिक स्तरावर भारत तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अग्रेसर होईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे.
राज्य सरकारनं आगामी पाच वर्षांसाठीच्या बांबू धोरणाला आज मंजुरी दिली. यामुळं पन्नास हजार कोटींची गुंतवणूक आणि पाच लाख रोजगार निर्मितीची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयांविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राष्ट्रीय बांबू मिशन आणि MAHARASHTRA मिशन दोन हजार तेवीस शी सुसंगत बांबू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची आज मंजुरी मिळाली. या धोरणात बांबू शेतकरी उत्पादक संघटना, कंत्राटी शेती आणि ऊर्जा, उद्योग आणि इतर घरगुती क्षेत्रांमध्ये बांबूच्या वापराला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. राज्यभरात पंधरा बांबू क्लस्टर्स स्थापन केले जाणार असून दुर्गम भागातल्या बांबू कारागिरांसाठी सुविधा केंद्र सुरू केली जातील. बांबूशी निगडीत प्रक्रिया उद्योगांना व्याज अनुदान, वीज अनुदान तसंच मुद्रांक शुल्क आणि वीज शुल्क सवलती दिल्या जातील. याशिवाय विविध वित्तीय संस्थांकडून भांडवल पुरवण्यासाठी मदत केली जाईल. हे धोरण राबवण्यासाठी एक हजार पाचशे चौतीस कोटी रुपयांच्या तरतुदीला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. The people's education सोसायटीच्या विविध शैक्षणिक संस्था, वसतिगृहांच्या इमारतींचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याकरता स्वतंत्र योजना राबवायलाही आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या योजनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या नऊ शैक्षणिक संस्था आणि दोन वसतिगृहांचं जतन आणि संवर्धन केलं जाणार आहे. यासाठी पुढल्या पाच वर्षात दरवर्षी शंभर कोटी याप्रमाणे पाचशे कोटी रुपयांच्या खर्चाची तरतूद करायला मान्यता देण्यात आली. MUMBAI उच्च न्यायालय, नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठाकरता नव्यानं दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करायलाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली.
राज्यात रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना सहा लाख रुपये नुकसान भरपाई द्यायचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज संबंधित महानगरपालिकांना दिले. तसंच अशा दुर्घटनांमध्ये जखमी झालेल्यांना पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांपर्यंत नुकसान भरपाई द्यावी, असं न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या पीठानं सांगितलं. चांगले आणि सुरक्षित रस्ते हा राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत नागरिकांच्या जगण्याच्या हक्काचा भाग आहे, असा पुनरुच्चारही पीठानं केला. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची एकाहत्तर उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर झाली. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी तारापूर मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत, तर दुसरे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा लखीसराईतून निवडणूक लढवतील. मंगल पांडे, नितीन नबीन, रेणू देवी या आजी माजी मंत्रिमंडळ सदस्यांचा यादीत समावेश आहे. केंद्रीय मंत्री रामकृपाल यादव यांना दानापूरमधून तिकीट मिळालं आहे. हिंदुस्थानी आवाम मोर्चानंही सहा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. दरम्यान भक्तिसंगीत गायिका मैथिली ठाकूरनं आज पाटणा इथं भाजपात प्रवेश केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजस्थानमध्ये जोधपूर महामार्गावर एका खासगी बसला लागलेल्या आगीत किमान दहा जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती आहे, तर चौदापेक्षा जास्त जण गंभीररित्या भाजले आहेत. जखमींवर जोधपूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आणि घटनास्थळाला भेट दिली. उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. भारतातून अमेरिकेला जाणारी टपाल सेवा उद्यापासून पुन्हा सुरू होणार आहे. अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणांच्या अंमलबजावणीनंतर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ही सेवा स्थगित करण्यात आली होती. नवीन रचनेनुसार भारतातून टपालाने अमेरिकेत पाठवण्याच्या पार्सलवर भारतातच शुल्क वसुली होईल. अमेरिकेत प्रवेश करताना त्यावर पुन्हा उत्पादननिहाय शुल्क आकारलं जाणार नाही. मात्र ही सुविधा फक्त केंद्र सरकारच्या टपाल विभागालाच उपलब्ध आहे. खासगी कुरिअरला तिचा लाभ घेता येणार नाही. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ग्राहकांना घरापर्यंत मालवाहतूक आणि पार्सल सेवा देणाऱ्या रेल्वेच्या तीन नवीन सेवांचं उद्घाटन केलं. दिल्ली कोलकाता मार्गावर ट्रान्झिट कंटेनर सेवा आणि Mumbai Kolkata railway parcel van या दोन सेवांचा यात समावेश आहे. या सेवेद्वारे मालाची सुरक्षित हाताळणी होईल आणि तो वेळेवर अपेक्षित स्थळी पोहोचण्याची खात्री मिळेल, तसंच वाहतुकीचा खर्च कमी होईल, असं वैष्णव यावेळी म्हणाले. बांगलादेशातल्या ढाकामध्ये रसायन कारखान्यात लागलेल्या आगीतल्या मृतांची संख्या सोळावर पोहोचली आहे. ती आणखी वाढण्याची शक्यता असून बचाव कार्य सुरू आहे. विषारी वायूमुळे हे मृत्यू झाले असल्याचा अंदाज अग्निशमन विभागानं व्यक्त केला आहे. व्हेनेझुएलामध्ये एल कॅलाओ प्रभागात मुसळधार पावसामुळे एका खाणीचा आतला भाग कोसळून झालेल्या अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाला. या ठिकाणी बचाव कार्य सुरू असल्याचं स्थानिक प्रशासनानं म्हटलं आहे. एल कॅलाओ शहर सोन्याच्या खाणींसाठी प्रसिद्ध असून इथले बहुसंख्य नागरिक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे खाणकामाशी संबंधित आहेत. मादागास्करमध्ये कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित व्हावी यासाठी संसदेचं कनिष्ठ सभागृह विसर्जित करण्यात आल्याची घोषणा अध्यक्ष अँड्री राजोएलिना यांनी आज केली. त्यामुळे येत्या साठ दिवसांमध्ये निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. राजोएलिना यांच्या राजीनाम्याची मागणी करत मादागास्करमधल्या युवा पिढीनं छेडलेल्या देशव्यापी आंदोलनाला हिंसक वळण लागल्यामुळे ते देश सोडून सुरक्षित ठिकाणी गेले आहेत. अमेरिकेनं लादलेल्या अतिरिक्त आयात शुल्कानंतरही चालू आर्थिक वर्षात भारताचा आर्थिक वृद्धी दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहील, असा सुधारित अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं वर्तवला आहे. यापूर्वी हा दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील असं नाणेनिधीनं म्हटलं होतं. पहिल्या तिमाहीत आर्थिक वृद्धी दर मोठ्या प्रमाणात वाढल्यानं ही सुधारणा दिसून येईल.
क्रिकेटमध्ये वेस्ट इंडिज विरुद्धचा दुसरा कसोटी सामना भारतानं सात गडी राखून जिंकला. या विजयामुळे भारतानं ही मालिकाही दोन शून्य अशी जिंकली आहे. वेस्ट इंडिज विरोधात कसोटी मालिकेतला भारताचा हा सलग दहावा विजय आहे. या सामन्यात कुलदीप यादव सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला, तर मालिकावीराचा मान रवींद्र जडेजाला मिळाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि मंगोलियामध्ये द्विपक्षीय चर्चा. मंगोलियाच्या नागरिकांना मोफत ई व्हिसा देण्याचा भारताचा निर्णय. राजस्थानमध्ये बसला लागलेल्या आगीत दहा जणांचा मृत्यू, चौदा जखमी. भारतातून अमेरिकेला जाणारी टपाल सेवा उद्यापासून पुन्हा सुरू होणार. आणि वेस्ट इंडिज विरुद्धची कसोटी मालिका भारतानं जिंकली. कुलदीप यादव सामनावीर तर रवींद्र जडेजा मालिकावीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.